आपण आता दौंडमधील शिवराजनगर या परिसरात आहोत आणि आपण इथं हा फलक पाहतात. त्याच्यावरती दौंड नगर परिषद हद्दीतील विविध योजनेअंतर्गत कामे, प्रभाग क्रमांक 10 वैशिष्ट्यपूर योजना आणि शिवराजनगर पंचगंगा सोसायटीसाठी या कामाचे भूमिपूजन सन्माननीय आमदार राहुलदादा कुल यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि इथं या कामासाठी सरकारकडून अंदाजे किंमत म्हणून त्यांनी 2 कोटी 15 लक्ष रुपये दिलेले आहेत. हे बोर्ड दाखवण्यामागचं कारण तुम्ही पाहतात, हाच तो रस्ता आहे आणि ह्या रस्त्यासाठी 2 कोटी आणि 15 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे, कारण फलक लागलेला आहे. हा फलक कधी लागला, कामाचं स्वरूप काय आहे, काम सुरू कधी करायचं होतं, काम कुठल्या प्रकारचं करायचं होतं, हे मात्र या फलकावर लिहिण्याचं टाळण्यात आलेलं आहे. आणि या प्रकाराने दौंड तालुक्यातील भ्रष्टाचाराची पालेमुळे बांधकाम आणि रस्त्यांमध्ये रोवलेली आहेत. अशा प्रकारचा हा एक उत्तम नमुना म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. मित्रांनो, दौंडमध्ये सन्माननीय विकास कामासाठी लोकप्रतिनिधी प्रचंड जीवाचं रान करतात, स्वतः शासनाच्या विविध योजनेतून पैसे आणतात. हा तालुका सुंदर आणि स्वरूप चांगलं निर्माण व्हावं म्हणून ते प्रयत्नशील असतात. मात्र घडतंय काय, त्यांनी आणलेला निधी हा इथं कुठल्या स्वरूपाने वापरला जातोय, त्याच्यावरून काम होतंय की नाही, हे सगळे प्रश्न आता ऐरणीवर झालेले आहेत. अशा स्वरूपाचा फलक लावून नागरिकांची दिशाभूल होते का? इथल्या लोकांना फलक लावल्यानंतर समाधान वाटतंय का? पण प्रत्यक्षरित्या जर 2 कोटी 15 लाख रुपयाचा निधी आला असेल आणि तो निधी आज कुठं आहे हा प्रश्न शोधावा लागेल. दुसरी पुढची गोष्ट अशी की हा फलक लावताना अर्धवट स्वरूपाचा का लावला हा सुद्धा प्रश्न तेवढाच महत्त्वाचा आहे आणि तो शोध मोहिमेचा भाग आहे. हा इथंच हा प्रकार नाही आहे, तर या बाजूने आपण काही 1 किलोमीटर दूरवर गेलो की जिथं आता बाजार भरतोय, त्या बाजार स्थळासुद्धा आपण पाहिलं. तिथे इथं एक फलक आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग पुणे, सिद्धेश्वर हॉस्पिटल ते सावंत बंगला ते ओढा रस्ता करणे, अंदाजपत्रकी रक्कम 100 लक्ष म्हणजे 1 कोटी रुपया. पण या ठिकाणी 1 कोटी रुपयामध्ये रस्ता काय करायचा आहे, कशा स्वरूपाने करायचा आहे, तो डांबरी करायचा आहे, कॉन्क्रीट करायचा आहे की त्याच्यावरती अजून दुसरी कुठली प्रक्रिया करायची, हे मात्र लिहिलेलं नाही. हा रस्ता किती तारखेला करायचा होता आणि किती तारखेपर्यंत संपवायचा होता हे सुद्धा ह्या फलकावर तुम्ही पाहताय, लिहिलं नाही आहे आणि हा रस्त्याचं स्वरूप तुम्ही पाहताय. हा रस्ता आता पावसामुळे चिखलमय दिसतोय. म्हणजे ह्याच्यातलं चिखल जरी सुकलेला असला तरी ह्याचा रस्ता पुढे पाहिला असता अस्तव्यस्त आहे. या ठिकाणी सायंकाळी बाजार भरतो आणि या परिसरातील सर्व रहिवासी बाजारासाठी येतात. मित्रांनो, सांगण्याचा दृष्टिकोन एक असा आहे की हे जे फलक लावतात त्या फलकाच्या दृष्टीनं लोकांची दिशाभूल होते आणि ती दिशाभूल का केली जाते हा प्रश्न खऱ्या अर्थानं गमतीचा विषय आहे. जे सुशिक्षित आहेत आणि आपण त्यांच्याकडून या रस्त्याच्या संदर्भातली थोडक्यात माहिती घेऊया. हा जो फलक लावलेला आहे, हा तुमच्या म्हणजे हा फलक कधी लावला असं तुम्हाला काय जाणवत आहे?
हा फलक आपल्या इथं आमदारकीचं इलेक्शन झालं ना, त्याच्या अगोदर त्या काळामध्ये लावलेला आहे.
आणि आपली सोसायटी किती वर्षापूर्वीची?
आपली सोसायटी जवळपास 15 वर्ष, म्हणजे सर्वात जुनी सोसायटी हीच आहे आणि सोसायटीचा सेक्रेटरी आहे मी पंचगंगा सोसायटीचा. हा, तर
मग आता आपल्याला इथं जो रस्ता आहे, हा रस्ता हे सोसायटी झाल्यापासून नाहीये की कसा?
नाही नाही, जेव्हापासून सोसायटी झाली तेव्हापासून तो रस्ता नाहीयेच.
मग हा फलक हा फलक लावून तुमची दिशाभूल केली असं नाही वाटत?
रस्ता अवेलेबल. हा, असं वाटतंय ना, ते 100% आहे. फलक लावला आणि रोड झालाय असं दर्शवित आहेत, पण नाही, वास्तविकतेमध्ये नाही आहे.
एकूण किती कुटुंब इथे राहतात?
इथून टोटल 72 फ्लॅट्स आहेत आणि आता इकडे वस्ती वाढत पण चालली आहे आणि
72 फ्लॅट्समध्ये राहणारा जो परिवार आहे, यामध्ये काय वृद्ध नागरिक असू शकतात, शालेय विद्यार्थी असू शकतात, कामाला आणि व्यवसायाला जाणारे तरुण असू शकतात. या सर्वांचीच एक मोठी अडचण म्हणजे रस्ता. आणि हा रस्ता का झाला नाही, त्यापेक्षा या रस्त्यावरती लावलेला 2 कोटी 15 लाखाचा फलक हा कशासाठी लावलेला आहे, हा प्रश्न खऱ्या अर्थानं गुंतागुंतीचा आहे आणि आपल्याला ते शोधावं लागेल. लोकांचा आवाज म्हणून आपण या लोकांशी आपण बोलत आहोत. ताई, आपण बोलू शकता, इथे रस्ता किती दिवसापासून आहे, आपल्याला रस्त्याची गरज आहे का, तो फलक लावलाय का, अशा अनेक प्रश्न त्या फलकाकडे बघून.
आहे ना सर, रस्त्याची गरज आहे.
आपलं नाव?
माझं नाव संध्या निखाते.
संध्या निखाते ताई आहेत, या इथे राहतात. ताई, साधारण किती वर्षापासून?
आम्ही तर 13 वर्ष झालं. 13 वर्ष.
गेले 13 वर्ष.
10 वर्ष झालं.
बरं, गेले 10 वर्ष या इथे राहत आहेत, पण तुमच्या रस्त्याचा प्रॉब्लेम काय आहे नक्की?
सर, इथं खूप चिखल होतोय, रस्ता नाही आहे नीट, गाडी जात नाही, पायी जायला पण त्रास होतो.
तुम्ही ऐकलं आता, इथं चिखलामुळे येणं जाणं मुश्किल होतं. उन्हाळ्यामध्ये जर हा रस्त्याची परिस्थिती पाहिली तर धुळीचं माखलेलं प्रश्न असेल. या भागामध्ये प्रत्येक व्यक्तीला या रस्त्याचे चटके कोणत्या ना कोणत्या प्रकारे बसत असतात आणि मग हा फलक लावून या लोकांची इथं दिशाभूल झालेलीच आहे की काय, असा प्रश्न आता निश्चित होतो आहे. आपण पाहतात आवाज लोकशाहीचा.